नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण अंतरवाली सराटीच्या अगदी जवळ म्हणजे अंतरवाली सराटी या ठिकाणीच आहोत. हा वार्ड वेगळा आहे आणि या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव आणि या मंडळींच्या मार्फत ओबीसींचं आरक्षण बचाव यासाठी उपोषण सुरू आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तर थोडंसं समोर या ना प्लीज. नमस्कार, काय सांगाल, कशा पद्धतीचं उपोषण तुम्ही या ठिकाणी करत आहात, काय काय तुमच्या मागण्या आहेत सविस्तरपणे?
आम्ही उपोषणाला यासाठी बसलेले, ओबीसींच्या मागण्या या आहेत की मागच्या दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये एक अराजकतेचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याचा कळस म्हणजे मागच्या चार दिवसापासून मुंबईमध्ये जी झुंडशाही चालू आहे आणि या झुंडशाहीच्या बळावरती सरकार जे की घटनेत बसत नाही पण जबरदस्ती घुसवण्याचं काम सरकार जी उपसमिती, मराठा समाजाची उपसमिती तयार केलेली आहे, या उपसमितीच्या माध्यमातून होताना दिसते. वेगवेगळ्या बातम्या येत आहे की मराठा समाजासाठी एक वेगळा मसुदा सरकारने तयार केलेला आहे किंवा तयार करणार आहेत किंवा डिक्लेअर करणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही ओबीसीचं या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. जसं की मागचे दीड वर्ष झालं मनोज जरांगे एक मागणी करतायत की सरसगट मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात यावं, सरसगट सगळ्यांना कुणबी करण्यात यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की मागच्या सहा महिन्यामध्ये एक त्यांनी शब्द काढलेला होता, सगळे सोयरे. सगळे सोयरेच्या धर्तीवरती सगळे सोयरे न बोलता फक्त त्याची शब्दफेक करून किंवा शब्दामध्ये बदल करून आज जे आम्ही पेपरच्या कात्रणामध्ये पाहिलं, news माध्यमामध्ये पाहिलं की ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांना जर शपथपत्र दिलं तर त्याच्या नातेवाईकाला तो कुणबी दाखला मिळू शकतो. म्हणजे एकंदरीत उघडपणे सांगायचं नाही पण मागच्या दारानं का होईना मराठा समाजाला कुणबी करण्याचं काम ही उपसमिती करताना दिसते. या उपोषणाच्या स्थळावरून महाराष्ट्र सरकारला सुद्धा या ओबीसी बांधवांचं चॅलेंज आहे किंवा आव्हान आहे, जर तुम्ही झुंडशाहीचीच तुम्हाला भाषा कळत असेल तर ओबीसी ही लाखोच्या संख्येने मुंबईमध्ये यायला कमी करणार नाही, परंतु ओबीसींच्या लेकराबाळांच्या भवितव्यावरती, आरक्षणावरती हा जो नांगर फिरवण्याचा काम झुंडशाही आणि प्रस्थापित राजघराणे, प्रस्थापित मराठाशाही आणि सरंजामशाही जे घराणे आहेत हे हे जरांगेंचं आंदोलन वाढवण्यामध्ये, पोसवण्यामध्ये त्यांनी जी बिन्नीची भूमिका निभावलेली आहे की जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थेपासून ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आणि ज्या ठिकाणी जर पंचायत समिती जिल्हा परिषदेलाच जर सामान्य ओबीसी संपवला तर तो आमदारकीचे स्वप्न पाहू शकत नाही, तो आमदारच्या नंतर पुढे मंत्री होऊ शकत नाही. म्हणजे ग्रामपंचायतला सुद्धा आम्हाला ओबीसी चालत नाही, तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ब्राह्मण कसा चालेल? त्यामुळे हे मागच्या दोन वर्षात जसं जसं मराठा इतर सरकार येत गेली, हे वेगवेगळे आंदोलन असतील, वेगवेगळे मोर्चे असतील, हे हे वाढत गेले आणि ह्याला रसद पुरवणारे जे घराणे आहेत, काही लोकांनी तुम्ही माध्यमावर पाहिलं असेल की कोणी म्हणतंय आम्हाला रोहित पवारांनी मदत केली, कोणी म्हणतंय आम्हाला शिंदे साहेबांनी मदत केली. अहो, प्रश्न हा या ओबीसींचा आहे की सुप्रिया सुळे एकीकडे जरांगेंच्या उपोषणाला जाऊन भेटतात, दुसरीकडे त्यांचे वडील महाराष्ट्रभर ओबीसींची मंडळ यात्रा करताय, म्हणजे ओबीसींना वेड्यात काढताय का तुम्ही? उद्धव ठाकरे फोनवर सांगताय की लागन तेवढी मदत करा, म्हणजे तुमचं म्हणायचं आहे काय, तुम्हाला ओबीसी लागत नाही का? माझं या माध्यमातनं जे विरोधी पक्षातले पक्ष आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि उबाठा असेल, या तिन्ही पक्षांना विचारणं आहे की तुमची ओबीसींच्या बद्दलची काय भूमिका आहे. आणि त्याचसोबत सत्ताधारी पक्षामध्ये बसलेले अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा भाजप असेल, याही पक्षांना माझी विचारणा आहे की तुम्ही सांगताय आम्ही ओबीसींचं आरक्षण वाचू, मग तुमचेच आमदार मुंबईच्या आंदोलनाला, मग भाजपचे असतील, सेनेचे असतील किंवा अजितदादाचे असतील, हे पाठिंबा कसे काय देत आहे? म्हणजे एकीकडे पक्षप्रमुखाने भूमिका घ्यायची की आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवतोय आणि दुसऱ्या तोंडानं तुमचेच आमदार तुम्ही पाठवताय, म्हणजे ओबीसींना वेड्यात काढताय का? सत्ताधारी आणि विरोधकांना या आंतरवालीच्या धर्तीवरून हा प्रश्न आहे, तुम्ही ओबीसींच्या बद्दलची भूमिका स्पष्ट करा, अन्यथा ओबीसी येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्या तर नंतर राहिल्या, पण ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणताय की तुम्ही आज मुंबई जाम करताय, याही पेक्षा कैक पटेनं ओबीसी हा मुंबईमध्ये यायला कमी करणार नाही. सन्माननीय भुजबळ साहेबांनी कालच ओबीसी नेत्यांची बैठक बोलवली होती. त्या ओबीसी बैठकीमध्ये सगळ्याच नेत्यांचा सूर आला की जर सरकारला झुंडशाहीची भाषा कळत असेल, जर सरकारला फक्त डोकेच कळत असतील, तर या महाराष्ट्रातला अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, आलुतेदार या मुंबईमध्येच नव्हे तर दिल्लीला जायला सुद्धा कमी करणार नाही.
आता मग तुम्ही जे म्हणालात की ज्या काही नोंदी आहेत किंवा नोंदींच्या आधारे वेगवेगळ्या पद्धतीनं दाखले दिले जातात, त्याला विस्तृत पद्धतीनं कसं सांगाल, नेमकं घडतंय काय?
नेमकं घडतंय म्हणजे सरकार छुपा अजेंडा आहे सरकारचा. सरकारचा म्हणजे काय की प्रस्थापित जे मराठा घराणे आहेत सरंजामशाही, यांना ओबीसी नकोय. कारण मंडल आयोगाची ला म्हणजे शिफारशी लागू झाल्याच्या नंतर, मंडल आयोग महाराष्ट्रात लागू झाल्याच्या नंतर ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, इथं कुठंतरी माळ्याचा, धनगराचा, सुताराचा, कुंभाराचा, लव्हाराचा या लोकांना संधी द्यावी लागते. मग ही जी मराठ्याशाही आहे ही कुठंतरी धोक्यात येताना दिसते आणि हे कुठंतरी थांबवायचं असेल, जे अनैतिक जी मागणी आहे मनोज जरांगे यांच्या माध्यमातून, जी की घटनेला धरून नाही आहे, कारण घटना काय सांगते, संविधान काय सांगते, कलम तीनशे चाळीस काय सांगते की सामाजिक मागासलेपणावरती आरक्षण मिळतं. मग आता सामाजिक मागासले तुम्ही आहात का? जबरदस्ती तुम्हाला सामाजिक मागासलेपणा ठरवण्यासाठी सरकारनं तालुक्याला, जिल्ह्याला हे जे सर्टिफिकेट वाटप करण्याचे दुकानं उघडलेले आहेत, सरकार एकीकडे हे दुकानं तर उघडलेत, त्याला तुम्ही कुठल्या पुराव्याच्या आधारे तुम्ही सर्टिफिकेट देताय? या महाराष्ट्राला कळू द्या ना किती सर्टिफिकेट वाटलेत. त्या तालुक्याला तुम्ही लिस्ट काढा, ह्या पुराव्याच्या आधारे हे आम्ही डॉक्युमेंट दिलेलं आहे. मग सरकार असं कुठेही सांगायला तयार नाही. जस्टिस शिंदे तिथं पाय घड्याला जात पाय घड्या घालायला जात आहेत, सांगतायत की आम्ही दोन लाख ब्याण्णव हजार सर्टिफिकेट वाटप केले. अहो दोन लाख ब्याण्णव हजार म्हणजे एकास वीस, म्हणजे ते अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट होत आहेत. मग एकास वीस तर त्या वीसचे परत तुम्ही जर गुणिले केलं तर तुम्ही सरसकट देताय ना. आणि सगळे सोयरे जे म्हणायचं होतं सुरुवातीला, आता सगळे सोयरेला तुम्ही फक्त शब्द फिरवलाय की ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे त्याला तुम्ही कुणबी दाखला देऊ शकता त्याच्या शपथपत्रावरती. म्हणजे हे जे बोगस दाखल्याच्या माध्यमातून सरकार ओबीसीचं आरक्षण संपू पाहत आहे. फडणवीस साहेबांना माझी या अंतरवाली उपोषणाच्या स्थळावरून विनंती आहे की तुम्ही या झुंडशाहीला जर बळी पडाल तर तुम्ही हे विसरू नका की याच ओबीसींनी तुम्हाला सत्तेमध्ये बसवलेलं आहे आणि ओबीसींच्या घरावरती, ओबीसींच्या लेकराबाळाच्या भवितव्यावरती जर हे तुम्ही नख लावण्याचं काम कराल तर सत्ताधारी पक्षामध्ये असणारे जे काही तुमचे सह सहभागी असतील हे मराठा म्हणून निवडून येतील, पण तुम्ही कशाच्या भरोश्यावर निवडून येणार?
बरं. <clears throat> आता ज्या पद्धतीनं ओबीसींची एकजूट हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, या संदर्भाने तुम्ही काय सांगाल, काय संदेश द्याल?
ओबीसींची एकजूट, ओबीसी हा कालही एक होता, उद्याही असेल आणि भवितव्यामध्ये एक असेल. मध्ये तुम्ही जर पाहिलं असतील तर कधी जरांगे पाटील म्हणताय धनगर आमचा भाऊ आहे, कधी मुसलमान आमचा भाऊ आहे, कधी दलित आमचा भाऊ आहे. अरे हे सगळेच तुमचे भाऊ आहेत, तर मग तुम्ही धनगरांना लाकडं घालण्याची भाषा करताय? हा, ही कोणती पद्धत आहे? अरे आमच्या वंजारी बांधवाला तर तुम्ही त्या दिवशी स्टेटमेंट दिलं की वड्या नाल्याची पैदाइशी, हा काय प्रकार आहे? हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्याखाली बसून तुम्ही शिवद्रोह करताय आणि कोणत्या तोंडानं सांगताय की हे आमचे भाऊ आहेत, हे आमचे बांधव आहेत? अरे हे जर तुमचे भाऊ असते तर मग ह्यांच्याच आरक्षणात घुसण्याचा तुमचा काय अजेंडा आहे हे सांगा ना. फक्त तुम्ही हे सांगत नाहीत कधीच की तुम्ही म्हणताय आमचे लेकरं बाळं गरीब झाले, माझा समाज गरीब झाला. अरे समाज गरीब झाला तर ई डब्ल्यू एस आहे ना, मग तुम्हाला ओबीसीचंच आरक्षण का हवंय? तर त्याच्या पाठीमागचा जो छुपा अजेंडा आहे की तुम्हाला राजकीय आरक्षण हवंय आणि राजकीय आरक्षणातनं ओबीसी हद्दपार करायचा, जो की मूळ ओबीसी आहे. आणि आरक्षण हा जो काही भाग आहे हे प्रतिनिधित्व आहे. ज्या समाजाला आजपर्यंत शोषित पीडित आहे, ज्याला कुठेही मान नव्हता, त्याचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी हे आरक्षण आहे. आरक्षण म्हणजे काय गरिबी हटवाचा कार्यक्रम आहे का? मग तुम्हाला पाहिजे तर ई डब्ल्यू एस होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, बंजारा असेल, हे ओबीसीमधले मुख्य प्रवाह आहेत किंवा एक ओबीसींचा बेस आहे, मायक्रो ओबीसी सोबत आहे. आणि कोणीही असा गैरसमज करू नये की ओबीसी एक नाही. ओबीसी फक्त रस्त्यावर येताना थोडासा वेळ लागतो, म्हणजे ओबीसी एक प्रकारचा अजगर आहे, तो झोपलेला आहे. पण जर तो जागा झाला तर जसं तुम्ही आज सांगताय की आम्ही मुंबई जाम करू, आम्हाला मुंबई जाम नाही करायची, पण तुमच्यापेक्षा निश्चित आमची लोकसंख्या जास्त आहे, आम्ही त्याच ताकदीनं मुंबईमध्ये येऊ. आणि जर